नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे सगळे? मस्त मजेत. आज आम्ही चाललो आहे पुन्हा एकदा पुण्याला, कारण की अं, मी एक रील बनवली होती मागच्या वेळेस बा, तुम्हाला आठवते, तीनशे रुपयाचं कुपन घ्या आणि तुम्ही पन्नास लाखापर्यंत घर जिंकण्याची संधी जिंकू शकता. हे मी रील बनवली होती आणि त्यांनी मग काय केलं की आपल्याकडे त्या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. म्हणजे मला त्या कार्यक्रमाचं सगळं हँडलिंग करायला सांगितले. येत्या तीस डिसेंबरला त्यांनी हा लकी ड्रॉचा कार्यक्रम ठेवला आहे. ज्यांचं कोणाचं कुपन लागणार आहे अं, त्यांना ते घर ते त्यांच्या नावे करणार आहेत. आणि अं, बरेच काय काय बक्षीस आहेत अजून, cycle, electric cycle, washing machine, T V, fridge, cooler, बाकीच्या भेटवस्तू. आणि प्रत्येकाला कुपन घेणाऱ्याला अं, ते देणार आहेत मुलचंद मिलची एक एक साडी. तर त्यांच्या ऍडव्हर्टायझिंगचं काम मी करतोय. मागच्या वेळेस पण आपण पुण्याला गेलो होतो आणि आता पण आपण चाललोय पुण्याला ऍडव्हर्टायझिंग बनवायला आणि तिथलं असं नियोजन करायला. तीस तारखेला जो कार्यक्रम, आणि बऱ्याच लोकांना असं वाटतं की म्हणजे ते सगळं फेक वगैरे आहे, त्या अशा काय गोष्टी आहे, कारण त्या कार्यक्रमात मी स्वतः तिथं हजर राहणार आहे. सगळ्या गोष्टी युट्यूबवरती आणि इन्स्टावरती लाईव्ह चालणार आहे त्या तिथला अख्खा कार्यक्रम. त्याच्यामुळे तुम्ही आता स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती लगेच फोन फिरवा आणि तुमचं कुपन बुक करा. कदाचित तुमच्या सुद्धा नशिबात असू शकतं. मी पण माझी कुपनं टाकल्यात आणि देव करो मलाच लागो, कारण माझ्या एकट्याच घर राहिले, सगळ्या युट्यूबराचं झालंय. बट असं नशिबाचा खेळ असतो शेवटी. आता आम्ही चाललोय पुण्याला. चल. आणि पूजा आवरते बघा अं, कपडे, कारण आज आम्हाला तिथं करायचं आहे मुक्काम. आणि हा ही ब्लाऊज घालू नका, नेहमी तीच ब्लाऊज घालते, तुला आता सांगतो.
माझ्या आवडीचं ब्लाऊज आहे.
तुझ्या आवडीचं आहे मग काय बाबा, आता तुला म्हणलो असतं चांगलंच. हम्म?
ती प्रत्येक साडीवर मॅच होतो, त्याच्यामुळे मी घालते.
होय का? सगळे माणसं मध्ये हिला एकच ब्लाऊज आहे का? आता आम्ही फक्त पिहूला संघ घेऊन जाणार आहे, कृष्णाला नेणार आहे. कृष्णाला शाळेत सोडलाय, कारण शाळा बुडते त्याची. आणि शाळेत जाऊन पण काय घरी आले की मोबाईलच बघतो. आम्ही नसल्यावरती तर मग काय चोवीस तास मोबाईलच असणार. तरी पण मी आईला आपल्याला सांगून जाणार आहे, ह्याकडे मोबाईल देऊ नका. पिहू, तू हा ड्रेस घातला का आज? फ्रॉक ठीक आहे. गेटअप करते, काय लावते?
लिपस्टिक.
लिपस्टिक होय. कोणी शिकवलं पिवळ्या तसं लावाय?
मम्मीनी.
आला का? चांगलं शिकव जरा पूजा. काय करते का पिहू? मम्मीची साडी दुमते झाले, नीट करते होय. पिहू, हे हातावर काय लिहिलंय बघू इकडे.
आपण.
हा, पिवडी चुकू नाही म्हणून बघा आपण काय लिहिलं, Pandurang film production Sayali M I D C Bhigun road Baramati. Direct पत्ता छापून घेतला. काय वर यायचंय वय आहे का? कुठं भेटल आणि किती रुपयाचं आहे? रेडी? बूट उलटा घातला, ह्या पायात त्या पायात आणि त्यातला ह्याच्यात घातला. ह्यो काढ, ह्या पायात घाल. फायनली पोचलोय पुण्यामध्ये, पण ट्रॅफिकने आम्हाला घातलेला येडा. फायनली पोचलोय आपण इथं ऑफिसला सरांच्या. तर त्यांनी बघा बोर्ड छापून घेतलेत असे ऍडव्हर्टाईजचे बोर्ड, लकी ड्रॉचे वगैरे. हे बघा.
तर फायनली मित्रांनो आपण पोहोचलो आहे पुण्यामध्ये, जे की ह्या लकी ड्रॉची स्कीम ज्यांनी ठेवलेली आहे राकेश मोरे यांचं नाव आहे, मायरा डेव्हलपरचे डायरेक्टर आहेत.
राकेश मोरे, मी राकेश मोरे.
हा, तर आता आपण डायरेक्टर सरांना विचारू. म्हणजे काय मित्रांनो, एक तुम्हाला कॅज्युअली सांगतो, लय जणांना असं वाटतं की ही स्कीम खोटी आहे किंवा आम्हाला खरंच लागेल का. आता ही शेवटी लागण्या न लागण्याची गोष्ट आहे, ती नशिबाची गोष्ट आहे. तुम्ही तीनशे रुपयाचं कुपन घ्या, नशिबाने लागलं तर तुम्हाला लागलं, नाही तर तुम्हाला एक एक साडी तुम्हाला भेटणार आहे. लोकांचं असं म्हणणं आहे की आता आम्ही समजा बीडवरून कुपन घेतलं तर आम्ही तिथं नाही येऊ शकलो तर आम्हाला त्याचा फायदा काय. तुम्ही कुपन घ्या, तुमचा ऍड्रेस पत्ता सगळं रजिस्टर इथं होणार आहे आणि कार्यक्रमाच्या दिवशी, कार्यक्रम झाल्याच्या नंतर तुमचं जर काहीच नाही लागलं तर तुम्हाला तुमच्या पत्त्यावरती साडी ही कुरिअर केली जाणार आहे प्रत्येकांची. हो ना सर?
हो बरोबर, एकदम बरोबर आहे.
हो
कार्यक्रम झाल्यानंतर आपण दोन दिवसानंतर तेच काम करणार आहे.
हो
आत्ता आपण काय करत नाहीये, आत्ता आपल्याला आपल्या ज्या कार्यक्रमाचं नियोजन हा सगळं चालू आहे आणि त्याच्यामध्ये ते कॉकटेल केलं की आपलं सगळं कार्यक्रम बिघडून जाईल.
हो, नियोजन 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 चालू या. हा, बिघडून जाईल. आणि विषय असा आहे की आतापर्यंत लोकांनी भरपूर प्रतिसाद दिला, भरपूर कॉल आले, भरपूर कुपन सुद्धा गेले आणि त्यामुळे सरांनी पुन्हा एकदा मला ऍडव्हर्टाईज करण्यासाठी, कारण सोशल मीडियाचं काम जे आहे ते माझ्याकडे त्यांनी हँडल करायला दिलेलं आहे, कारण त्यांना काय वेळ भेटत नाही कुठल्या, आणि आपल्याला तर तुम्हाला माहिती आहे की आपण आहे ते सोशल मीडियावरती आहे.
<laughs>
तर आपण डायरेक्ट सरांना विचारू. सर म्हणजे एक डायरेक्ट विचार, त्यांना माहिती पण नाही की मी काय विचारणार आहे.
हा हा हा
सर, हे उपक्रम जे राबवायचं जे तुमच्या डोक्यामध्ये आलं ती म्हणजे कस कस काय बरं, काय ह्याच्यात कोण म्हणजे?
हा म्हणजे माझ्या डोक्यात काही चाललं होतं, काहीतरी वेगळं काहीतरी करावं. माझ्या मुलीचा वाढदिवस होता, तीस डिसेंबरला आहे, तो थोडंसं चेंज करावं, काहीतरी करू म्हणलं.
हा हा
म्हणजे आपला लकी ड्रॉ वगैरे असं काहीतरी डोक्यात चालू होतं.
हा
म्हणलं गाडी ठेवणं तर आपलं जमणार नाही, का आपल्याला विकत घ्यायला लागेल, काहीतरी वेगळं करावं.
हा हा
आता माझ्याकडे काय उपलब्ध आहे तर माझ्याकडे रो हाऊसेस आहेत. मग माझ- मी बांधतो विकतो.
हा
आता माझ्याकडे ऑलरेडी जवळजवळ साठ रो हाऊस आहेत, त्यातला मी फक्त एक रो लकी ड्रॉ करता इझिली ठेवू शकतो.
हा लकी लकी लकी
मी असं मला काही वाटणार नाही. आणि मी जरी तीनशे रुपयाची जरी प्राइस ठेवला असेल तर काय त्याचं कारण ते असं आहे की त्याला काहीतरी किंमत दिली, मी त्याला काहीतरी वॉरंट येईल.
हा
मी तर फ्री ठेवलं असतं तर लोक लाईन लागले असते.
हा लाईन लागायचं बरोबर.
म्हणून त्याला कारण काय की बाबा त्याच्या मागे ऍक्च्युली मी थोडंसं त्या किमतीवर तुम्हाला देतोय आणि त्यात माझं नुकसान पण काही नाही.
हा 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 हा
एक जस्ट माझी मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट मला आली तरी मला मी देऊ शकतो इझिली.
हा बरोबर. एक हा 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 नाहीये.
असं कुठं काही हे नाही की मी फ्रॉड आहे, असं असं कुठल्याच पद्धतीचं काही फ्रॉड नाही आपल्यावर.
त्याच्यामुळे मी डायरेक्ट ह्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला, ह्यांच्या ऑफिसला आलो, डायरेक्ट रो हाऊस बघितलं, ऑफिस बघितलं. आणि शिवाय म्हणजे हे चार पाच वर्षापासून आपले व्हिडिओज बघतात, ती एक सगळ्यात मोठी गोष्ट आहे. या मॅडम आहेत यांच्या. नमस्कार मॅडम.
नमस्ते.
तर तुम्हाला व्हिडिओ बघता बघता डायरेक्ट तुमच्या समोर आम्ही आलो, कसं वाटलं तुम्हाला?
खूप मस्त वाटलं.
<laughs>
आनंद गगनात मावनासा झाला माझा.
नाही नाही हा हा
नाही, काय झालं, आम्ही मी सांगतो काय झालं, ही ही तुमची खूप मोठी फॅन जबरदस्त, ती डोक्यात चालतं काय आपण वेगळं काय करू शकतो, म्हणजे डायरेक्ट तुमचा चेहरा म्हणजे ना पांडुरंग संघ वाघमारेंचा चेहरा आपला घ्यायचा आणि त्यांनाच ते जमणार, बाकी कोणाला जमणार नाही.
हा हा बरोबर बरोबर बरोबर.
आम्ही भरपूर सर्च केलं पण ती लावली, ती एकच रट्ट की पांडुरंग वाघमारे सरांनाच सांगायचं, त्यांचा चेहरा आपल्या ऍडसाठी फिक्स आहे म्हणलं, बरोबर.
नाही नाही बरोबर बरोबर बरोबर.
असं
त्यामुळे मी पाठीमागच्या वेळेस पण आलो होतो, दोन चार ऍड पण बनवल्या त्या, भरपूर लोकांनी प्रतिसाद पण दिल्या, दहा दहा वीस वीस लाख व्ह्यू झाले त्या ऍडला. आणि मित्रांनो, अजून आपल्याला वेळ आहे तीस डिसेंबर पर्यंत. आता किती, अजून एक महिना सव्वा महिना तुमच्याकडे टाइम आहे. ज्यांना कोणाला तुमचं नशीब आजमावायचं असेल तर त्यांनी नक्की स्क्रीनवरती मी त्यांचे डिटेल देतोय, नंबर देतोय. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून कुठून पण तुम्ही घर बसल्या बसल्या ह्यांना फोन करा, यांच्याकडे टीम आहे, फोन करा तुम्ही किंवा मेसेज करा, व्हॉट्सअप करा आणि कुपन बुक करा.
व्हॉट्सअप करा,
जर लागलं नशिबानं तर घर लागल तुम्हाला. तुम्हाला असं नाही की कोणाचं नाव, सगळ्या गोष्टी ह्या त्या दिवशी लाईव्ह होणार आहेत. माझ्या युट्यूब चॅनलला त्या गोष्टी लाईव्ह होणार आहेत, इंस्टाग्रामला सुद्धा लाईव्ह होणार आहे. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये फ्रॉडचा काही संबंधच नाही. भरपूर लोक आणि शिवाय पोलीस प्रशासन सुद्धा येणार आहे, बरेच नेते मंडळी, म्हणजे भरपूर मोठा कार्यक्रम होणार आहे.
सगळं आहे सोबत आहे, सोबत आहे सगळं, मोठा कार्यक्रम आहे.
आता आपण त्या लोकेशनला सुद्धा जाणार आहे की कुठं कार्यक्रम ठेवला आहे ते लोकेशन सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्या दिवशी सगळा लाईव्ह कार्यक्रम असल्यामुळे फ्रॉडची तर ह्याच्यामध्ये काही गॅरंटी नाही आहे. त्याच्यामुळे आत्ताच तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती फोन करा, कुपन बुक करा. लागलं नशिबानं तर तुम्हाला भेटणार आहे पुण्यामध्ये पन्नास लाखाचं रो हाऊस. मी तर माझे कुपन कधीच बुक करून ठेवले आता आणि मी त्या कार्यक्रमाला स्वतः असणार आहे. आपली पूर्ण फॅमिली, वाघमारे फॅमिली, आपले बारामतीले सगळे मित्र सहमित्र, तर तुम्ही सुद्धा येऊ शकता त्या दिवशी कार्यक्रमाला. सर, अजून काय तुम्हाला चार गोष्टी सांगायच्यात ऑडियन्सला?
नाही, मी प्रत्येकाला ते सांगेन, प्रत्येकाने कुपन बुक करा, चांगला प्रतिसाद द्या.
हा हा
आणि आता खूप भयंकर आमच्या अपेक्षापेक्षाही चांगला प्रतिसाद भेटत आहे आणि सरांच्या ज्यामुळे तो अजून जास्त उंचावर तो गेलेला आहे.
हा बरोबर
त्यामुळे तुम्ही तुमचं आजमावून नशीब आजमावून घ्या आणि कुपन बुक करून तुमचं आपलं कार्यक्रम मोठ्या प्रमाणात हे करा.
बरोबर बर बरोबर. कारण विषय असा की तीनशे रुपये जे आहे मित्रांनो, हे बघा, चहा पाणी नाश्त्याला बसले तर दोन तीनशे रुपये जातात. आणि शिवाय असं पण नाही की तुम्हाला जर समजा आता भरपूर कुपन्स येणार, रो हाऊस तर एकच आहे, पण बाकीच्यांना काय तर साडी आहे, काळजी करू नका. असं आपण बायकोला घेऊन दुकानात गेलो तरी हजार पाचशेची साडी घेतो, असं तीनशेची घेतली म्हणून आपलं बघा तुम्हाला डायरेक्ट तुमच्या पत्त्यावरती कुरिअर भेटणार आहे साडी. तर चला आता आपण सगळेजण जाऊया. रो हाऊस पण बघ दाखवतो तुम्हाला कुठलं भेटणार आहे ते, आणि कार्यालय पण सुद्धा दाखवतो जिथं कार्यक्रम होणार आहे ते. आणि शेवटी माहीचा वाढदिवस आहे त्या दिवशी, तर सगळ्यांनी आताच विश करा माहीला. माही, दोन शब्द बोल बेटा, ये इकडं.
बोल.
काय बोलशील? सगळ्यांनी माझ्या कार्यक्रमाला या.
की सगळ्यांनी माझ्या कार्यक्रमाला या आणि माझ्यासाठी कुपन घ्या सगळ्यांनी.
<laughs>
<laughs> बर्थडेला हा कार्यक्रम बर्थडे.
माझ्या बर्थडेला तीस तारखेला या, तीस तारखेला बर्थडे आहे, आता बोल.
तर चला आता आपण जाऊ मित्रांनो.
चल.
हे बघा, इथं पण त्यांनी असं फ्लेक्स छापून ठेवल्यात लावायचं. तर आता आपण इथं मुलचंद मिलच्या दुकानामध्ये पण जाऊन आलो, ज्या ठिकाणाहून आपल्याला साड्या घ्यायच्या. आता आपण पोहोचलोय बघा आता गायत्री इलेक्ट्रिक्स मध्ये, इलेक्ट्रॉनिक्स. तर या ठिकाणाहून आपल्याला त्यांच्या शो साठी फ्रीज बुक करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे बघा कूलर आहे, वॉशिंग मशीन आहे, भरपूर सारे इलेक्ट्रिक आयटम या ठिकाणी आपल्याला बुक करायचं आहे.
कृष्णा, कृष्णा,
मी खूप व्हिडिओ बघते अरे तुझे. कसा आहे तू कृष्णा?
नाही नाही फक्त वरचं
फायनली इकडलं शूटिंग झालंय आपलं. आता आपल्याला जायचंय ज्या ठिकाणी कार्यक्रम ठेवायचा आहे ना, मुक्ताई मंगल कार्यालय, त्या ठिकाणी जायचं आपलं. जाता जाता म्हणलं थोडंसं थंड व्हावं, कारण ऊन पण आहे आणि गारठा पण लागतोय, त्यामुळे आम्ही सगळ्यांनी रस पितोय आता.
व्हिडिओ व्हिडिओ पाठवा मला, दुसरा पाठवा. तुम्हाला छान आहे हो. फोटो काढायचा सारखं ब्लॉग बघत असते.
आपण पोचलो आता मुक्ताई गार्डनला. हेच ते गार्डन, या ठिकाणी आपल्याला तीस डिसेंबरला कार्यक्रम घ्यायचा आहे. तर इथं पण आपल्याला एक सीन घ्यायचा आहे आणि तुम्हाला गार्डन पण दाखवतो कसं आहे ते. तुम्हाला अशी मोफत बसली होती का नाही? तुला आणतोय पुन्हा, ठीक आहे, असं करतोय, तुला लगेच आणतो, इथंच थांब. समजलं ना तुला? शंभूराज चला. हे पिहू, तुला कुठे नेऊ? आणले की पुण्यात तुला. हा दाखवला पुन्हा, लावला पप्पाला चुना. चला पिहू, काय ग पिहू?
हे नाही इकडे घराच्या.
चला मित्रांनो, आज शूटिंग संपलं आहे आपलं आणि आता आपण चाललोय सरांच्या घराकडे. त्यांचं लास्ट टाइम मी तुम्हाला दाखवलं होतं, घर खूप मोठं आहे आणि तिथंच रो हाऊस आहे, ते पण रो हाऊस दाखवतो तुम्हाला. बाकीचं थोडं शूटिंग राहिलं ते आपल्याला उद्या घ्यायचंय. तर चला आता संध्याकाळच्या जवळजवळ किती सहा वाजून गेल्यात.
बाबा, आपल्याला इथंच थांबायचंय का?
हा इथंच थांबायचं बा.
का
का म्हणजे का शूटिंग करायचं.
मोठे काय
हा चला रे, एवढ्या बसली का? बसली का?
बसली.
चला फायनली आलोय घरी आणि इथं लाईट गेली होती, आता जस्ट आले आणि आता आम्हाला जायचे वरच्या रूम मध्ये. तर चला आता रूमकडे जाऊया. शंभू चल. आता थोडंसं फ्रेश झालोय आणि आज रात्री आपल्याला इकडेच थांबायचंय. तर आजची जी रूम आहे आमची ती बघा, ती ही रूम आहे या ठिकाणी. हे बघा खूप मस्त अशी रूम आहे, अशा भरपूर रूम आहेत. तर पलीकडल्या साईडला शंभू आणि अक्षय थांबणार आहे. वरती पण रूम आहे, खालती पण रूम आहेत. आणि आम्ही आज इथं थांबणार आहे. इथं अक्षय आणि पलीकडं शंभू इकडं थांबतील. तर आता आम्ही चाललोय जेवण करायला. जेवण करतो, परत येऊन थोडंसं एडिटिंग करतो आणि झोपतो. काय ग का?
लपाछपी खेळायचं पुढं होणारच नाही.